दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देतानाच योजनेसाठी एकर शेतीची अट वगळण्याचा, लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगटऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्याचा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणातून सूट देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयांचा शासन निर्णय तातडीनं जाहीर करण्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. चंद्रपूर मनपाचे पन्नास वातानुकूलित ई बसेस सुरू करण्याचं नियोजन असून पीएम ई बस सेवाचा प्रस्ताव केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार मंत्रालयाकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या प्रस्तावाला केंद्र सरकारनं तत्वतः मान्यता दिली आहे. वीज केंद्र, कोळसा खाणी, सिमेंट आणि पोलाद उद्योगांमुळे चंद्रपूरला वायू आणि हवा प्रदूषणाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे चंद्रपूर महानगरपालिकेनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात पीएम ई बस सेवेचा समावेश केला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक, टंकलेखक आणि कर सहाय्यक या संवर्गाकरता एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. टंकलेखन कौशल्य चाचणी दरम्यान उद्भवलेल्या तांत्रिक अडचणीमुळे ही परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एक जुलै ते तीन जुलै रोजी टंकलेखन कौशल्य चाचणी नियोजित असलेल्या सर्व उमेदवारांची टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजित करण्याची सुधारित तारीख स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी असं आयोगानं कळवलंय. नागपूर शहरातील प्रसिद्ध अंबाझरी, फुटाळा आणि गोरेगाव गोरेवाडा तलावावर भ्रमंतीसाठी येणाऱ्या पर्यटकांनी सुरक्षेच्या दृष्टीनं काळजी घ्यावी असं आवाहन नागपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात आलंय. पर्यटकांची होणारी गर्दी लक्षात घेता मनपानं पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं तलावाभोवती बॅरिकेडिंग करण्याचं ठरवलं असून तीनही तलावांवर बोटींसह बचाव पथक आणि उपद्रव शोध पथकाचे जवान तैनात करण्यात आले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.